saugat e Modi अल्पसंख्याकांसाठी भाजपनं आणलेली एक नवी योजना. पंचवीस मार्चला भारतीय जनता पार्टीनं एक कॅम्पेन लॉन्च केलं. पार्टी देशभरातल्या अल्पसंख्याक समुदायातल्या लोकांना एका किटचं वाटप करणार आहे. पक्षानं या किटचं नाव ठेवलंय saugat e Modi. ही किट ईद, बैसाखी आणि गुड फ्रायडेच्या काळात देशभरात वाटली जाईल. मंगळवारी दिल्लीतून या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. आता saugat e Modi असं नाव ऐकल्यावर तुम्हाला वाटेल की ही योजना फक्त मुस्लिमांसाठीच आहे, पण तसं नाही. हे किट मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चन समुदायातल्या गरजू लोकांना मिळणार आहे. पण या योजनेवर विरोधकांकडून टीकाही केली जाते. आदित्य ठाकरे, मायावती यांसारख्या नेत्यांनी या योजनेवरून भाजपवर निशाणा साधलाय. त्यामुळं एक प्रश्न उभा राहतो की भाजपची ही saugat e modi योजना नेमकी काय आहे? या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या किटमध्ये काय काय असेल? भाजपनं ही योजना आत्ताच का लॉन्च केली? या योजनेच्या माध्यमातून भाजप नेमकं काय साधण्याचा प्रयत्न करतोय? या सगळ्यांची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण saugat e Modi ही योजना नेमकी काय आहे आणि या योजनेअंतर्गत वाटप केल्या जाणाऱ्या किटमध्ये काय काय असेल ते पाहूया. भाजप ईदच्या पार्श्वभूमीवर देशभरात saugat e modi किटचं वाटप करत आहे. या किटमध्ये गरीब मुस्लिमांसाठी उपयोगाच्या अनेक गोष्टी आहेत. याद्वारे मुस्लिम लोक हा सण आनंदानं साजरा करू शकतील असं भाजपचं म्हणणं आहे. या योजनेची जबाबदारी भाजपच्या अल्पसंख्याक आघाडीनं घेतली आहे. या योजनेअंतर्गत भाजपचे बत्तीस हजार पदाधिकारी देशभरातल्या बत्तीस हजार मशिदींना भेट देतील. एक पदाधिकारी शंभर कुटुंबांना किटचं वाटप करणार आहे. अशा प्रकारे पक्षाचा तब्बल बत्तीस लाख मुस्लिमांपर्यंत ही किट पोहोचवण्याचा प्लॅन आहे. saugat e modi किटमध्ये कपडे आणि खाद्यपदार्थ आहेत. यामध्ये महिलांसाठी ड्रेसचं कापड, पुरुषांसाठी कुर्ता पायजमा, डाळी, तांदूळ, शेवया, मोहरीचं तेल, साखर, कपडे, सुकामेवा आणि खजूर यांचा समावेश आहे. बाजारात या एका किटची किंमत सुमारे पाचशे ते सहाशे रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाल सिद्दीकी यांनी सांगितलं की पुढील महिन्यात saugat e Modi या योजनेअंतर्गत मुस्लिमांशिवाय इतर अल्पसंख्याक समुदायातील गरीब लोकांनाही त्यांच्या सणांदरम्यान अशाच प्रकारच्या किटचं वाटप केलं जाणार आहे. आता प्रश्न उभा राहतो की भाजपनं ही योजना नेमकी आत्ताच का आणली? या योजनेच्या माध्यमातून भाजप काय साधण्याचा प्रयत्न करत आहे? तर यामागचा भाजपचा प्लॅन आहे तो म्हणजे बिहारच्या निवडणुका. बिहारमध्ये या वर्षांच्या अखेरीस विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. राज्यात मुस्लिम मतदारांची संख्या जवळपास सोळा ते सतरा टक्के एवढी आहे. बिहारमधल्या किशनगंज, अररिया, कटिहार यांसारख्या जिल्ह्यांमध्ये मुस्लिमांची संख्या लक्षणीय आहे. तसंच सीमांचल आणि मध्य बिहारच्या काही भागात मुस्लिमांचा चांगला प्रभाव आहे. निवडणुकीत हे मुस्लिम मतदार बऱ्याचदा निर्णायक भूमिका बजावतात. मुस्लिम मतदार सहसा आपल्या विरुद्ध मतदानासाठी एकत्र येतात हे भाजपला माहिती आहे. अशा परिस्थितीत पक्षाला सौगात ए मोदीच्या माध्यमातून मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण कमी करायचंय असंही बोललं जातंय. भाजपचं मुख्य धोरण हे हिंदुत्व आणि हिंदू मतांचं ध्रुवीकरण करण्याचं असतं. पक्षानं महाराष्ट्रातल्या निवडणुकीदरम्यान बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है अशा घोषणा देऊन हे दाखवून दिलं होतं. पण बिहारच्या निवडणुकीसाठी पक्षानं वेगळी रणनीती आखल्याचं दिसतंय.
सौगात-ए-मोदीच्या माध्यमातून भाजप हा केवळ हिंदूचाच नाही तर सर्व समुदायांचा पक्ष आहे असं दाखवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. बिहारमधल्या निवडणुकीनंतर पुढच्या वर्षी पश्चिम बंगाल आणि केरळमध्ये निवडणूक आहेत. या राज्यांमध्येही अल्पसंख्याकांची मतं निर्णायक असतात असंही सांगितलं जातं. त्यामुळं या निवडणुकांवर डोळा ठेवून भाजपनं ही योजना जाहीर केल्याचं बोललं जात आहे. आता भाजपनं सौगात ए मोदी या योजनेसाठी नेमकी आत्ताची वेळ का निवडली, तर यामागचं कारण म्हणजे केंद्र सरकारनं आणलेलं वक्फ सुधारणा विधेयक. केंद्र सरकार लवकरच संसदेत वक्फ सुधारणा विधेयक सादर करणार आहे. या विधेयकाचा उद्देश आहे वक्फ कायद्यांमध्ये बदल करणं. वक्फ कायद्याद्वारे मुस्लिमांना धार्मिक कामासाठी दिलेल्या मालमत्ता जसं की मशिदी, इतर जागा यांचं नियंत्रण केलं जातं. मोदी सरकारला या कायद्यामध्ये बदल करायचे आहेत, पण मोदी सरकारच्या या धोरणाला मुस्लिम संघटनांचा विरोध आहे. या विधेयकावरून मुस्लिम संघटना आक्रमक झाल्यात. All India Muslim Personal Law बोर्डनं वक्फ सुधारणा विधेयकाविरुद्ध देशव्यापी आंदोलनाचा इशारा दिलाय. तर इमरत शरिया, जमियत उलेमा हिंद, जमियत अहले हदीस, जमाले इस्लामी हिंद, खानकाह मुजीबिया आणि खानकाह रहमानी यांसारख्या मुस्लिम संघटनांनी पण या विधेयकाला विरोध केलाय. All India Muslim Personal Law बोर्डनं सव्वीस मार्चला बिहार विधानसभेबाहेर या विरोधात निदर्शनं केली. त्यानंतर एकोणतीस मार्चला आंध्र प्रदेशातील विजयवाडा इथं पण निदर्शनं केली जाणार आहेत. मोदी सरकारच्या या धोरणावर विरोधकांनीही टीका केली आहे. या मुद्द्यावरून संसदेत सरकारविरुद्ध हल्लाबोल करण्याचा विरोधी पक्षांचा प्लॅन आहे. त्यामुळंच या सगळ्याला काउंटर करण्यासाठी आणि मुस्लिमांचा विश्वास जिंकण्यासाठी भाजपनं सौगात ए मोदी ही योजना आणल्याचं सांगितलं जात आहे. सौगात ए मोदी योजनेअंतर्गत मुस्लिमांना थेट लाभ मिळणार आहे. त्यामुळं जर वक्फ सुधारणा विधेयकावरून मुस्लिमांमध्ये भाजप विरोधी वातावरण तयार झालं तर त्याला उत्तर म्हणून भाजपची ही योजना असल्याचं बोललं जात आहे. आता सौगात ए मोदी योजनेमार्फत भाजप विरोधकांच्या आरोपांना काउंटर करण्याचा प्रयत्न करत असल्याचंही बोललं जात आहे. भाजपची पूर्वीपासूनच हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळख आहे. विरोधी पक्ष अनेकदा भाजपवर मुस्लिम विरोधी असल्याचा आरोप करतात, पण आता भाजपनं या योजनेमार्फत मुस्लिमांसह सगळ्या अल्पसंख्याकांना साधण्याचा प्रयत्न केलाय. saugat e modi योजनेची खास बाब म्हणजे या योजनेचा लाभ फक्त मुस्लिम धर्मियांनाच मिळणार नाही, यामध्ये शीख आणि ख्रिश्चन अशा अल्पसंख्याकांचाही समावेश आहे. saugat e modi योजनेद्वारे भाजपला त्यांचं धोरण एखाद्या विशिष्ट समुदायावर आधारित नसून ते गरिबीवर आधारित असल्याचं दाखवायचंय. अशा प्रकारे भाजप मुस्लिमांनाही साधू शकेल आणि पक्षावर मुस्लिम तुष्टीकरणाचा ठप्पाही लागणार नाही असं बोललं जातंय. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपच्या या धोरणाचा उद्देश सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा आहे. भाजप ही योजना मोदी की गॅरंटी या टॅगलाईन अंतर्गत चालवते. याद्वारे पक्ष निवडणुकीपूर्वी मुस्लिम समुदायाला आपलंसं करण्याचा प्रयत्न करत असल्याचंही बोललं जात आहे. या योजनेमार्फत अल्पसंख्याक समुदायातली, विशेषतः मुस्लिम समाजातली आपली प्रतिमा सुधारण्याचाही भाजपचा प्लॅन असल्याचंही सांगण्यात येत आहे. आकडेवारीनुसार एनडीएला निवडणुकीत ऐंशी टक्के हिंदू मतांपैकी जवळपास निम्मी मतं मिळतात. हा वाटा त्रेचाळीस टक्क्यांच्या आसपास आहे. जर भाजप उरलेला वीस टक्के अल्पसंख्याक मतांपैकी फक्त वीस ते तीस टक्के मतं मिळवण्यात जरी यशस्वी झाला तर एनडीएच्या मतांचा वाटा पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत वाढतो. एवढी मतं निवडणूक जिंकण्यासाठी पुरेशी असतात असंही सांगितलं जातं.
एकंदरीतच भाजपची ही योजना पक्षासाठी गेम चेंजर ठरण्याची शक्यता आहे. योजनेचं टायमिंग सगळ्यात महत्त्वाचं आहे, हे भाजपनं योग्यरित्या साधलंय. आता निवडणुकीत पक्षाला याचा किती फायदा होतो, या योजनेमुळं मुस्लिम समुदायाची मतं भाजपला मिळतात का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुमचं या सगळ्यावर काय मत आहे? भाजप सौगात ए मोदीमधून नक्की काय साधण्याचा प्रयत्न करतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.